हाय हॅलो गाईज, तर आज आपण बनवणार आहोत momos, व्हेज momos बनवणार आहोत आपण आज. तर बघूयात कसे बनवायचे. तर पहिलं तर मी गाजर वगैरे त्याची साल वगैरे काढून घेते आहे आणि गाजर किसून घेऊयात एकदम बारीक असं. आणि मग गाजर किसून झालं की मग जे लसूण आहे ते मी बारीक बारीक कट करून घेणार आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, लसूण आणि अद्रक हे दोन्हीसुद्धा मी कट करून घेणार आहे बारीकच. तर तुम्हीसुद्धा असंच कट करून घेऊ शकता, बघू शकता. तर घेऊयात आपण कट करून. बघू शकता अशा प्रकारे अद्रकसुद्धा कट करून झालेलं आहे. आणि इथे मी एक अख्खी मिरची घेतली होती आणि तिला पण आता बारीक बारीक कट करून घेऊयात. आणि ते कोबी घेतला होता, कोबीला पण बारीक केलेलं आहे मी चिरूनच. आणि आता एकत्र करून घेऊयात गाजर आणि कोबी. मगाशीच्या क्लिपमध्ये तुम्ही बघितलं असेल तेवढी वाटी मी मैदा घेतलेला आहे. तर आता थोडं थोडं पाणी ॲड करून मैद्याला मळून घेऊयात. मीठ पण ॲड करा आणि लास्टला पण आपण तेल ॲड करणार आहोत. तर घेऊयात आपण पीठ मळून. तर अशा प्रकारे पीठ मळून झालेलं आहे. तर आपण आता पीठ झाकून ठेवूयात. 5 ते 10 मिनटं पिठाला रेस्ट करून द्यायचं. त्यानंतर मग आता आपण कढई ठेवून घेऊयात, गॅस पेटवून थोडंसं ऑइल टाकून घेऊयात. आणि जे मगाशी आपण गाजर, कोबी, मिरची, अद्रक, लसूण जे आपण चिरून ठेवलं होतं बारीक, ते आता आपण थोडंसं शॅलो फ्राय करून घेऊयात. त्याला थोडंसं ब्राउनिश होस तोपर्यंत त्याला फ्राय करून घेऊयात. आणि मग आपण त्याची स्टफिंग करणार आहोत, म्हणजे momosमध्ये ते भरणार आहोत, ॲड करणार आहोत. तर बघू शकता अशा प्रकारे आता करून घेऊयात आपण फ्राय. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा हे momos, खूप छान होतात आणि घरच्या घरी. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला हवं तर पनीर पण ॲड करू शकता किंवा अजून व्हेजिटेबल ॲड करू शकता. मी इथे फक्त एवढंच ॲड केलं आहे. तर आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर बनवूयात आपण पुढे.
झालेलं आहे आता फ्राय करून, बघू शकता मस्तपैकी. आता आपण लाटून घेऊयात छोटे छोटे गोळे करून आणि त्याच्यामध्ये आता ती स्टफिंग भरूयात आपण. ज्या भाज्या आता फ्राय केल्यात त्या भरून घेऊयात. अशा पण द्यायचं आहे तर बनवून घेऊयात आता सगळे momos आपण, बघू शकता तुम्ही. तर झालेले आहेत सगळे momos बनवून, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आता चाळणीला पण मी तेल लावून घेतलं होतं कारण ते चिटकू नये म्हणून. तर मग आपण आता गॅस पेटवून घेऊयात आणि त्याच्यामध्ये वरती पातेलं ठेवून पाणी टाकून घेऊयात. पाणी थोडं उकळून द्यायचं आणि मग आता आपण त्याच्यावरती चाळून ठेवून घेऊयात. झालेले आता पाणी ॲड करून आता momos ठेवून घेऊयात आपण. मगाशी जे चाळणमध्ये ॲड केलं होतं तसंच ठेवून घेऊयात आता आणि झाकून ठेवूयात त्याला आणि 15-20 मिनटं ॲटलिस्ट आपण त्याला आता शिजवून घेणार आहोत. आणि शिजवून झालं की मग मी दाखवते तुम्हाला कसे झालेत ते. झालेलं आहे आता ठेवून, बघू शकता. आता ओपन केलेलं आहे मी, झालेले आहेत शिजून.
खूप मस्त झाले होते आणि टेस्ट पण एकदम बाहेर.
तर
like, share, subscribe करायला विसरू नका. Thank you.